devendra fadnavisला म्हणा, तो किती आग आहे ना, तो आग गार करीन तर फक्त manoj jarange.
मागच्याही वेळी उपोषणाच्या शेवटी ते माझ्या आईवर बोलले होते. मग नंतर त्यांनी माफी पण मागितली आणि सांगितलं की जरा उपोषणाने माझ्या डोक्यावर परिणाम झाला.
न्याय व विधी विभाग कोणाकडे? devendra fadnavisकडे. हा, याच्यावर कंट्रोल कोणाचा आहे? न्यायालयावर सुद्धा devendra fadnavisचा. गृह विभाग कोणाकडे? पोलीस devendra fadnavisकडे. devendra fadnavisांच्या यांनी ह्या अभियान चालायला सुरुवात करायला लावली. कोणाला? दरेकरला. म्हणजे मराठा समाजाला आज या चॅनलच्या माध्यमातून मला सांगणं आहे की यांना मी SIT गुंतू शकत नाही, यांना बाकीच्या लफड्यात मी गुंतत नाही. यांनी असं ठरवलं आता ह्या मॅटरमध्ये माझा काही दोष नसताना याच्या त्याला जेलमध्ये टाक. आता आज सांगतो तुम्हाला, मला जे जे रात्री कळालं ते ते मी समाजाला सांगतो ते खरं आहे की devendra fadnavisला रचलेला डाव विधी व न्याय विभाग त्याच्याकडे, त्याच्या अंतर्गत सगळं येतं. तो काही न्यायाधीशांना सुद्धा फिरकी घ्यायला लावू शकतो. न्यायाधीश त्याचा पाहुणा आहे अशी मला ऐकू माहिती, ऐकू बरं का, मी खरं बी म्हणत नाही की हाय तो, कारण दिवस दिवस उभा करून ठेवतो असं असं मी ऐकून अख्खा पुणे म्हणतो की तो कोर्ट कसं आहे बघा. आतून माहिती घेऊन गुप्तचर यंत्रणा बी मी आरोप करणारातला नाही, मी न्यायदेवतेला मानणार आहे, कानाला धरून सांगतो. न्यायदेवताच आणि न्यायपालिका सगळ्यांना न्याय देऊ शकते, पण काही जण असे की ते नातं नातं निभिजेत. ते devendra fadnavisांकडे विधी व न्याय विभाग म्हणजे कोर्टाचं कामकाज त्याच्याकडे म्हणून त्याचं ऐकतेत. दुसरं गृह विभाग म्हणजे पोलीस खातं त्याच्याकडे, कोर्टाचं खातं त्याच्याकडे, म्हणून त्याचं सगळे ऐकतेत. आणि तो जाणून बुजून आता मला याच्यात गुतीन आहे. आता त्याचा डाव सांगतो तुम्हाला, तो मला याच्यात आत टाकणार. आत कोणचे कैदी आहेत त्यांच्या हातानं मला आत सुद्धा मारायची, असे रात्रीची आलेली माहिती मारायची. फक्त एकच सांगतो, कधीच भाजप सत्तेवर येऊन देणार मराठा समाजाला, एवढं सांगतो.
आता manoj jarangeंची जी केस आहे ही 2013 ची केस आहे. यापूर्वी देखील त्या केसमध्ये त्यांचा नॉन बेलेबल वॉरंट निघाला, तो त्यांनी जाऊन कॅन्सल केला. कुठल्याही क्रिमिनल केसमध्ये जर तुम्ही तारखेवर हजर राहिला नाहीत तर त्या ठिकाणी नॉन बेलेबल वॉरंट निघतो. तो नॉन बेलेबल वॉरंट तुम्ही तारखेवर हजर राहिला की तो रद्द होतो. तशाच प्रकारे मागच्या काळातही त्यांचा असा वॉरंट निघाला, तो त्यांनी जाऊन कॅन्सल केला. आता पुन्हा ते तारखेवर गेले नाहीत, त्यामुळे पुन्हा त्यांचा वॉरंट निघाला. त्याच्याशी आमचा कोणाचाही संबंध नाही आहे. ते जर तारखेवर गेले तर जज तो वॉरंट कॅन्सल करतील. आमच्याबद्दल असे वॉरंट निघाले आहेत यापूर्वी. आमच्यावर अनेक आंदोलनाच्या केसेस आहेत, त्या केसेसमध्ये जेव्हा जेव्हा आम्ही गेलो नाही त्या त्यावेळी आमच्यावर वॉरंट निघाले. आम्ही जाऊन त्या ठिकाणी सांगितलं आम्ही हजर झालो तर ते वॉरंट रद्द होतात. पण मी काही त्यांना दोष देणार नाही. मागच्याही वेळी उपोषणाच्या शेवटी ते माझ्या आईवर बोलले होते. मग नंतर त्यांनी माफी पण मागितली आणि सांगितलं की जरा उपोषणाने माझ्या डोक्यावर परिणाम झाला होता किंवा मला त्रास झाला होता, त्यामुळे मी रागारागात बोललो. आपण असं समजूया की आता उपोषणामुळे पुन्हा त्यांचा संताप झाला आणि ते या संदर्भात बोलले. एवढंच सांगतो, ही एक नॉर्मल प्रक्रिया आहे, ज्या प्रक्रियेमध्ये क्रिमिनल केसमध्ये तुम्ही जर हजर झाले नाहीत तर तुमचा नॉन बेलेबल वॉरंट निघतो. तुम्ही हजर झालात की तो वॉरंट कॅन्सल होतो.